सोनाली खिलारे. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं, एस पी ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं की या गावातली दारू बंद व्हावं म्हणून शिंगणापूर गावातली. पण आणखीन सुद्धा दारू बंद झाली नाही आहे. रात्र रात्रभर दारूचे दुकानं चालूच राहिले तर आणि दारू पिणारे माणसं गावातल्या महिलांना त्रास द्यायले तर की हे दारू कशीच बंद होत नाही, तुम्ही काहीही केलं तरी बंद राहत नाही. मला फक्त एस पी साहेबांना हेच म्हणायचं आहे की आमच्या तुम्हाला आम्ही परभणी जिल्ह्यात तुम्ही आमचे एस पी आहेत, तर आमच्या गावातली दारू बंद. एक हे तर गाव छोटं आहे, खेडेगाव, पूर्ण जिल्ह्याची किंवा तालुक्याची आम्हाला काही गरज नाही, पण आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. आणि हे मेघना दिदीला पण मला मेघना दिदीला पण हे सांगायचं आहे की तुम्ही एक महिला आहेत, तर महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे, महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे. एक आई आपली एक जर एखादी महिला लग्न करून घरी आल्यानंतर तिचं फक्त स्वप्न आपल्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करण्याचा असा, पण ते नवरा जर व्यसनी आला तर बाई करणार काय? तिचं स्वप्न असतं तिचे मुलं झाल्याच्या नंतर ते मुलं मोठाले झाल्याच्या नंतर आपलं स्वप्न पूर्ण होईल. पण ते मुलगा ज्या वेळेस लहानाचं मोठं आई ती कष्ट करून लहानाचं मोठं त्या मुलांना ज्या वेळेस करते त्यावेळेस तो पण मुलगा व्यसनी निघाल्याच्या नंतर त्या आईनं करायचं काय? ह्या दारूमुळे एवढं गावाची म्हणजे एवढं म्हणजे घरोघर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे. या दारूला कुठंतरी थांबलं पाहिजे, खेडेपाडे तरी थांबले पाहिजेत. आमच्या गावाचं फक्त आम्हाला हे म्हणणं आहे की आमचं गाव व्यसनमुक्ती झालं पाहिजे.
आज कोण आलता? आज पाहणी पोलीस अधिकारी आलते का?
हं, आरखेडचे पण आले होते आणि दैठण्याचे पण आले होते. त्यावेळेस म्हणजे बायका थोड्याशा कमी होत्या, त्यांची मीटिंग होती म्हणून ते लवकर गेले, त्यांना इथं थांबता आलं नाही आहे.
पुन्हा उद्या परवा दिवशी म्हणा मीटिंग.
हां, आणि मला म्हणजे हे पण सांगायचं की आम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे देतात, लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला नाही दिले तरी चालतील. सरकारने आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तरी चालतील. आम्हाला बहीण मानून आम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे जे द्यायलात, त्याच बहिणीचे त्याच बहिणीचे मुलं आज रस्त्यावर आहेत, त्याच बहिणीचे आज आई वडील सासू सासरे रस्त्यावर आहेत.
मारायला तर नाही दिले बायकायला.
तर आम्हाला त्या दीड हजाराचं काय करायचं आहे? आमच्या घरातले आमचेच नवरे म्हणजे प्रत्येक महिलांचा नवरा महिन्यातून दहा दहा हजाराची वीस वीस हजाराची दारू जर पितय तर आम्हाला त्या दीड हजाराचा काय उपयोग आहे? त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन थोडंसं गावागाव खेडोखेडी हे पोलिसांना सांगून फक्त खेड्याची तरी दारू बंद झाली पाहिजे आणि खेडे तरी व्यसनमुक्ती झाले पाहिजेत.